पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
केलेलं नाही, उठून गेले. इलेक्शन वरती बहिष्कार घालण्यात येईल.
शेवटची ग्रामसभा सुभाषनगरमध्ये लावूया. आज ग्रामसेवक नसल्यामुळे सगळा गोंधळ झालेला आहे. आज आम्हाला काहीतरी उत्तर हवंय.
आणि सीओचं नाव प्रत्येक वेळेला सांगतात, सीओ वर ढकलतात, तिकडे ढकलतात, तिकडे ढकलतात. कायम ग्रामपंचायतीचं हेच आहे, उडवा उडवीचे उत्तर देतात. कायम सुभाषनगरला वाळीत टाकले. कुठलीही सोय चाळीस वर्ष झाले केलेली नाहीये.
ग्रामसभेतून ग्रामसेवकांचा काढता पाय, कधी मिळणार सुभाषनगर येथील ग्रामस्थांना न्याय? मालगाव सुभाषनगर वृत्त सविस्तर वृत्त असे की तब्बल तेरा ते चौदा वर्षातून सुभाषनगर येथे ग्रामस्थांच्या मागणीवरून आज दिनांक तेरा ऑगस्ट रोजी सुभाषनगर येथे ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. या ग्रामसभेस मालगाव ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक कुंभार तसेच अध्यक्षस्थानी सरपंच अनिता क्षीरसागर, उपसरपंच तुषार खांडेकर यांच्यासह ग्रामपंचायत विद्यमान सदस्य जावेद मुल्ला, काकासाहेब धामणे, सोसायटीचे आजी माजी चेअरमन तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. वारंवार मागणी होऊनही मालगाव ग्रामपंचायतकडून ग्रामस्थांच्या मूलभूत सुविधांच्याकडे दुर्लक्ष केले जात असल्याने ग्रामस्थांनी ग्रामसेवकाला याचा ग्रामसभेत जाब विचारला. ग्रामसेवकांसह सदस्यांनाही धारेवर धरले. आपल्या मूलभूत मागण्या ग्रामपंचायतीच्या वतीने पूर्ण होत नसल्याने ग्रामस्थ आक्रमक झाले. पिण्याच्या पाण्याची योजना पूर्ण असून ही केवळ मालगाव ग्रामपंचायतीचे एक कोटी सतरा लाख रुपये थकीत असलेले वीज बिल ग्रामपंचायतीच्या वतीने भरले गेले नसल्याने महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्या वतीने पाणीपुरवठा सुरू करण्यास अडथळे निर्माण होत आहेत. पिण्याच्या पाण्याची योजना पूर्ण असूनही नागरिकांना पिण्याच्या पाण्याच्या योजनेचा लाभ मिळत नाही. गेल्या एक वर्षापासून प्रलंबित असलेल्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न व स्वतंत्र ग्रामपंचायत व्हावी यावर उपस्थित ग्रामस्थांनी ग्रामसेवक व सरपंच यांना धारेवर धरले. यावेळी ग्रामस्थांच्या भावनेचा उद्रेक होत ग्रामसभेत सावळा गोंधळ निर्माण झाला. चालू ग्रामसभेतून ग्रामसेवक कुंभार यांनी पळ काढत आपला मोबाईल स्विच ऑफ करून अज्ञातवास स्वीकारला. ग्रामस्थांच्या प्रश्नाचे समाधानकारक उत्तर न मिळाल्याने ग्रामस्थांनी गोंधळ निर्माण केला. यावेळी ग्रामसेवक यांनी चालू ग्रामसभा सोडून पळ काढल्याने ग्रामस्थांनी उपस्थित सभेचे अध्यक्ष व उपस्थित सदस्य यांना ग्रामसेवकांना ग्रामसभेचे उपस्थित राहण्याचे विनवणी केली, परंतु ग्रामसेवक हजर न झाल्याने ग्रामसभा तहकूब करण्यात आली. गावात ग्रामसभेची दौंडी न देणे, ग्रामसभेसंबंधित ग्रामस्थांना माहिती न देणे, अचानक ग्रामसभेचे आयोजन करणे अशा प्रश्नांवर ग्रामस्थांनी ग्रामसेवक, सरपंच यांना प्रश्नांचा भडीमार केला. अचानकपणे ग्रामसेवक निघून गेल्याने ग्रामस्थ आक्रमक हो होत ग्रामसभा पूर्ण व्हावी, आमचे प्रश्न सोडवावेत यासाठी तब्बल दोन तास तटस्थ राहिले, परंतु ग्रामसेवक किंवा शासकीय प्रतिनिधी कोणीही हजर न राहिल्याने ग्रामस्थांनी नाराजगी व्यक्त करत सरपंच व उपसरपंच यांना पुढची ग्रामसभा सुभाषनगर येथे आयोजित करावी अशी मागणी केली. मोठ्या संख्येने उपस्थित असलेले ग्रामस्थ यांच्या प्रश्नांची समाधानकारक उत्तरे न मिळाल्याने कधी मिळणार सुभाषनगरला न्याय असा सवाल उपस्थित करत आहेत.
Dharmveer News, Vikrant Londhe, Malgaon.
एक तास उशीर झालेला आहे आपल्याला कोरम सभा पूर्ण होण्यासाठी. दुसरं, जे तुम्ही आत्ता सह्या घेता त्या रजिस्टरवर, ते रजिस्टर ही कितवी सभा आहे? उदाहरणादाखल मी सांगतो, सोळावी सभा आहे, सतरावी सभा आहे, एकोणीसावी सभा आहे. यापूर्वी झालेले जे ग्रामसभा झालेल्या आहेत ह्याच्या अगोदरचं रजिस्टरच्या पुढच्या पेजला, पुढच्या बाजूला तिथं सह्या घेणं अत्यावश्यक होतं. पण आत्ता तुम्ही जे रजिस्टर सह्या घेण्यासाठी या लोकांच्याकडं सादर केलेलं आहे ते फक्त तुम्ही सह्या घेणार, प्रोसिडिंग कुठं लिहिणार? त्या सहीच्या खालीच प्रोसिडिंग असतंय. मग प्रत्येक सभेचं प्रोसिडिंग वेगळ्या रजिस्टरमध्ये घेणार आहात का? हे महत्वाचं आहे. आणि आणि दुस तिसरी मुद्दा, तुम्ही तुमचे संचालक अकरा वाजता इथं सर्व पंचमंडळी हजर असायला पाहिजे का नको?
जाणार आणि कपाटात टाकणार.
बारा वाजले, किती लोक उपस्थित आहेत, किती असणं आवश्यक होतं?
तरी बी कोण नाही.
सतरा लोक आम्ही निवडून दिलेले आहेत. त्यावेळेला पावणे बारा पावणे बारा वाजता फक्त चार लोक उपस्थित आहेत. पावणे बारा वाजता चार लोक उपस्थित आहेत. हे माझं बोलणं, ह्या माझ्या त्रुटी ह्या तुमच्या ह्या प्रोसिडिंगमध्ये नोंद होणं अत्यावश्यक आहे. तर ह्या त्रुटींची पूर्तता. बरं, चौथी दुसरी महत्वाची
तुम्ही ही फिरवा,
हा बरोबर आहे.
तुमचा खर्च वाचवा, त्याच्यातून फिरवा.
आता आता ते विषय ते विषय
नाही नाही सर, ते ठीक आहे.
बोला बोला.
काल चार पॅम्पलेट चौकातून लावा, सगळ्या जनतेला कळू दे की एवढ्या वर्षांनी पहिल्या ग्रामसभा होते. आमच्या समस्या आम्हालाच माहिती आहेत किती होतात ते. इव्हन काल संध्याकाळपर्यंत आम्ही यांना फोन करत होतो, अजूनही तुमची कुठेही प्रचार झालेला नाही. तर काहींनी मला उत्तरं दिलेत, प्रत्येकाच्या घरी जाऊन आम्ही ग्रामसभा म्हणून सांगू का? हे उत्तर यांच्याकडून अपेक्षित आहेत का आम्हाला? तुम्ही अशी उत्तरं आम्हाला देणार का? हे उत्तर योग्य आहे का तुमचं सांगा. प्रत्येकाच्या घरी जाऊन आम्ही ग्रामसभा म्हणून सांगू का म्हणताय तुम्ही?
कोरम झाला म्हणजे झालं. हा.
ग्रामसभा
बोलवा लागले, बोलवा लागले, बोलवा लागले.
आणि हे सांगतो तुम्हाला,
आमच्या सुभाषनगरचे सरपंच असून काय उपयोग आहे सांगा.
पळून गेला ह्याचा आम्हाला उत्तर द्या.
पहिला बातमी ग्रामसेवक
पळून गेलेला आहे ग्रामसभेतून, भर ग्रामसभेतून ग्रामसेवक पळून गेला.
का पळून गेलाय?
का गेला याचं
का पळून गेलाय?
आणि ऐंशी स्पीड गेलेला आहे.
कसं म्हणताय तुम्ही?
तहकूब तहकूब केली म्हणजे सर्व जे पंचमंडळी आणि सरपंच, ग्रामसेवक उपस्थितच नव्हते.
सोसायटी सदस्य, सोसायटी सदस्य
कोण उपस्थित नव्हते आणि निघूनच गेले स्वतःहून.
सोसायटी सदस्य नव्हते म्हणा कोण.
सोसायटीचे या
ग्रामसेवक व सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य पळून गेलेले आहेत.
ग्रामसभेची आज मिरज काय मालगाव ग्रामपंचायतीचे आज आपल्या इथं सुभाषनगरला ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती, परंतु या ग्रामसभेला बैठकीची व्यवस्था नाही आहे, लोकांना कळवलेलं नाही, शिवाय इथं कोणीही ऐकून घ्यायला तयार नाही. प्रोसिडिंग एक आणि रजिस्टर घेतात एक, हे सुद्धा बरोबर नाही काय. आणि कोणत्याही परिस्थितीत या सभेला शासकीय प्रतिनिधी नाही आहे, या सभेला ग्रामसेवक उपस्थित नाही आहे आणि मधनच उठून सदा सदस्य सुद्धा बरेच सब सदस्य गैरहजर होते आणि तरी सुद्धा बारा वाजलं तरी सदस्य उपस्थित झाले नाही आहेत. म्हणून आजची ही सभा ग्रामसभा तहकूब करण्यात आलेली आहे. ग्रामपंचायतीनं हिची नोंद घेऊन लवकरात लवकर दुसरी ग्रामसभा आयोजित करावी हीच विनंती आहे.
लाईट बिल भरायचं आहे. दोन वर्षापूर्वी एक शासनाची योजना होती महा महावितरणची. त्या योजनेत असं होतं की त्यावेळेला जे थकबाकी होती ती पस्तीस लाख रुपये माफ होणार होती. त्यावेळेला तात्कालीन ग्रामसेवक जगताप हजर झाले. हजर झाले त्यांना आठ दिवस वेळ होता. वेळेत त्या वेळेत त्यांनी सहीचा नमुना घेतला नाही. फक्त किती सहीचा नमुना.
ऐका जरा मॅडम, तुमचा प्रश्न झाला, माझं उत्तर ऐका आता. प्रश्न झाला, एक कोटी सतरा लाख रुपये मालगावची थकबाकी आहे. थकबाकी होती, प्रत्येक वेळेला दोन वेळा कनेक्शन तोडलं, जसं जसं वसुली होईल तसं तसं आम्ही मालगावची अकरा लाख रुपये, बावीस लाख रुपये आम्ही पाणीपट्टी भरत गेलेलो आहे. तसं तुम्हाला माहिती पाहिजे असेल, तुम्ही एखादा अर्ज दिला तर चेक काढलेले एम एस सी बीला वर केलेलं आपल्याला माहिती मिळेल. त्यांचं आता असं म्हणणं आहे की तुम्ही साठ लाख रुपये भरा, एक कोटी सतरा लाख आहे, साठ लाख रुपये भरा, मग आम्ही पुढची प्रोसेस करतो. पण त्यांना देखील आम्ही एम एस सी बीला सांगितलंय की मालगावमुळं ग्रामपंचायत आपली सुभाषनगरची लाईट जोडणी थांबलेली आहे, असं तुम्ही लेखी आम्हाला द्या, असं देखील आम्ही एम एस सी बीला सांगितलेलं आहे. एम एस सी बी काय करते, प्रत्येक डिपार्टमेंट ह्याच्यावर ह्याच्यावर ढकलणार, ह्याच्यावर ह्याच्यावर ढकलणार. एम एस सी बीचे पण आता अधिकारी आलेले आहेत.
माझं असं मत आहे की आपण सर्वांनी देखील तसं सीओने दिलेले पत्र आम्ही जे आहे आपणही जाऊन सीओना सांगा तात्काळ याची मंजुरी द्यावी. आम्ही ॲट अ टाइम ह्या पाचव्या मिनिटाला आपण बघू.
मी मी एम एस सी बी
तात्या एक मिनिट. तात्या तुम्ही ऐका, तुम्ही ऐका, मला हे खरं आहे का सांगा की जॅकवेलवरलं काम थांबलेलं आहे?
नाही, चालू झालंय.
पूर्ण आहे का?
नाही,
हा, पूर्ण आहे का? त्यांनी किंमत सा- दहा दिवस सांगितलेले आहे त्यांनी मुदत.
आठ ते दहा दिवसात ते काम युद्ध पातळीवर काम
बरोबर ना? एमजीपीला दहा दिवस मुदत सांगितलेली आहे.
शंभर टक्के मला आता आता अरे आपला विषय घे, आपला विषय.
दहा दिवस मुदत उस तर